kolhapur जिल्हा दूध उत्पादक संघ अर्थात गोकुळचे विद्यमान अध्यक्ष अरुण डोंगळे यांचा कार्यकाळ मे 25 रोजी संपत आहे. पुढील वर्षी gokul dudh संघाची निवडणूक आहे. या काळात gokul दूध संघावर अनुभवी चेहरा हवा, त्यासाठी काँग्रेस आमदार सतेज पाटील आणि वैद्यकीय शिक्षण मंत्री hasan mushrif यांच्याकडून अध्यक्षपदाचे नाव पुढे येणार आहे. पुढील वर्षी होणारी निवडणूक आणि विरोधकांना तोंड देण्यासाठी सक्षम अध्यक्ष देण्यासाठी नेत्यांकडून नावाची शोध मोहीम सुरू आहे. अशात काही दिवसांपूर्वी gokul दूध संघात सतेज पाटील यांना धक्का देण्यासाठी राज्यसभेचे खासदार धनंजय महाडिक यांच्याकडून रणनीती आखल्याची माहिती पुढे येत आहे. त्यांनी महायुतीतील नेत्यांची मोट बांधण्याचे काम सुरू केले होते. महायुतीतील नेत्यांना एकत्र करत गोकुळमध्ये सत्तांतर घडवण्याचा डाव महाडिक गटाचा आहे. मात्र त्यांच्या हा मनसुबा वैद्यकीय शिक्षण मंत्री hasan mushrif आणि उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी उधळून लावला आहे. अध्यक्ष निवडीतच आमदार सतेज पाटील यांना शह देण्याचा प्रयत्न खासदार धनंजय महाडिक यांच्याकडून झाला. त्याचाच एक भाग म्हणून त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, डॉक्टर विनय कोरे यांची भेट घेतल्याची चर्चा आहे. फडणवीस यांनी त्यानंतर उपमुख्यमंत्री ajit pawar व मुश्रीफ यांच्याशी चर्चा केली. या चर्चेत गोकुळ मध्ये पाटील यांना बाजू ठेवल्यास जिल्हा बँकेसह अन्य सहकारी संस्थांमध्ये सतेज पाटील वेगळी भूमिका घेऊ शकतील, असा मुद्दा पवार यांनी मांडला. याबाबतची भूमिका मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासमोरही मांडण्यात आली. त्यामुळे सहकारात सध्या जे सुरू आहे ते तसेच राहावे, यावर सर्व नेत्यांचे ठाम मत झाल्याचे समजते. मात्र पुढील वर्षी होणाऱ्या निवडणुकीला महायुतीमधील अनेक मातब्बर एकत्र येण्याची शक्यता आहे. यात आता वैद्यकीय शिक्षण मंत्री hasan mushrif काय भूमिका घेतात याकडे लक्ष आहे. सध्या तरी त्यांनी आमदार सतेज पाटील यांच्यासोबत राहण्याचा निर्णय गोकुळमध्ये घेतला आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.